चांगली सुरमई आहे, साईज बरी आहे. सुरमई बघा, सुरमई. टाक आतमध्ये. ही बघा पीस, बघा पीस, सुरमई जबरदस्त साईज आहे बघा सुरमई एकदम. बघ असली मोठी शिप आहे, एकदम बाजूने चाललो. आणि इकडे आपला पाका पण टाकलेला आहे त्यांच्या पॉईंटवरनाच. आणि इकडे पाण्याची लेवल पण तुम्हाला पाहायला मिळते बघा, इकडे पाण्याची लेवल. हे पायरे याच्यासाठी आहेत की वरती आहे ना म्हणजे एक शिप आली की शिपमधनं लोक आहेत ना वरती जाऊ शकतात हे oil rick वरती. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे खोल समुद्रामध्ये आणि खोल समुद्रामध्ये मासेमारीचं जीवन कसं आहे हे तुम्हाला मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आपण म्हणतो खोल समुद्रामध्ये मासेमारी करणं भरपूर सोपं आहे, काय परिस्थिती असते ना हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला बघूया आज आहे ना आपण कशा प्रकारे मासेमारी करतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि आज सुरमई मासेमारी करायला जाणार आपण. आणि सुरमई मासेमारी करत असताना आपल्याला येणारे काय प्रसंग असतात हे तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे आपल्याला. आणि आज आपण आहे ना oil rick असताना तिथे जाणार आहोत. तुम्हाला oil rick पण दाखवायचा प्रयत्न करीन, मोठमोठ्या जेवढ्या शिप भेटतील ना तेवढ्या पण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. आणि नेटच्या बोटी असतील, fishing च्या बोटी असतील ना, हे पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर चला बघूया हे जीवन कसं आहे मासेमारीचे. चला. हे बघ, या साईडला ना नेटच्या बोटीने ना नेट पण मारलं दिसतंय तुम्हाला. इकडे सुरमईसाठी नेट मारला, या तिथे दोन बोटी दिसतात नेट मारलेलं आपल्याला. आणि आता आपण जातोय ना तो oil rick जवळ, पुढे इकडे oil rick आहे, तुला दाखवतो oil rick कशा प्रकारे असतात. आणि आपण नाही नाही करून नाही ना 60 किलोमीटर अंतरावर खोल समुद्रात आपण आलोय. 60 किलोमीटरवर आपल्याला ऑइल आहे आणि त्याच्या पुढे आणखीन गेलं ना तर अजून त्याच्या पुढे 65 किलोमीटर आहे, याच्यावरती अजून एक oil rick आहे. म्हणजे बाहेर आहेत ना oil rick असतात ना, ते oil rick आपल्याला भरपूर दिसतात. म्हणजे डिझेल, पेट्रोल हे काढण्याचे जे मशीन असते त्याला oil rick म्हणतात. तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने असतात ते. आपण तिथे लवकरच तिथे पोहोचणार आहोत, थोड्या वेळातच तिथे जाऊ. तरी आपल्याला 5-10 मिनिटं लागतील तिथे जायला. तर बघूया आता तिकडे दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने oil rick आहेत ते.
या साईडला सर्व नेटच्या बोटी आहेत आणि इकडे आपण fishing करतोय. आणि आपण येऊन पोचलोय ते म्हणजे oil rick जवळ. मित्रांनो, हे oil rick आहे, तुम्हाला दाखवतो. आणि या ऑइल रिगचं नाव आहे R9A. याच्या प्रत्येकाला असे नावं असतात, R9A, R8A असं वगैरे सर्व नावं असतात. तर R9A म्हणून असं ना oil rick आहे. आणि याच्यावरती बघा तुम्हाला काय काय असतं तुम्हाला दाखवतो. तुम्ही पाहू शकता म्हणजे डिझेल, पेट्रोल, अजून वेगवेगळे जे इंधन असतात ना ते सर्व या ऑइल रिगमधून निघाले जातात, म्हणजे वेगवेगळ्या सिस्टमने बाहेर निघतात. त्यासाठी oil rick फेमस आहे. आणि तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने सिस्टम. इकडे बघा, इथे आहे ना साईडला, ते साईडला इकडे पायऱ्या केल्या दिसतील खालतीन तुम्हाला. हे पायऱ्या याच्यासाठी आहेत की वरती आहे ना म्हणजे एक शिप आली की शिपमधनं लोक आहेत ना वरती जाऊ शकतात हे ऑइल रिगवरती. त्याच्यावरती हेलिपॅड, तुम्हाला तिकडे माणसं वगैरे पण दिसत असतील, भरपूर आहे ना माणसं वगैरे कामाला असतात तिकडे. आणि रात्रीच्या टायमामध्ये ना ही जे हे आहे ना ही सिस्टीम, याच्यामधनं पूर्ण आग बाहेर निघते. याला बोलतात तेव्हा oil rick. तुम्ही किती मोठी सिस्टम आहे, जेवढी मला खात माहिती आहे ना तेवढी तुम्हाला दिली. आणि ही आहे ना oil rick, या oil rick जवळ मासे आहेत ना खरोखर एक नंबर मासे मिळतात. म्हणजे आपण बोलतो ना कटल, म्हणजे माकूल असतो ना मोठा कटल तो, अजून सुरमई, सकला, अजून मोठमोठे मासे हलवे वगैरे असतात ना, हे असं oil rick जवळ जाम मोठमोठे मावरा मिळते. तेव्हा कसले मोठं oil rick आहे. तेव्हा सर्व तिकडनं आम्हाला हाय वगैरे हाय वगैरे करतात आहेत, तिकडे माणसं पण आहेत काय. आणि तेव्हा तिकडनं यामा आहे ना, एक सुरमई मासेमारीला यामा, आपण जशी पद्धतीने आलो ना सुरमई घास पकडायला तशा पद्धतीने ऑइल रिगवर पण आलेले आहेत oil rick जवळ. आणि खतरनाक मोठा असा oil rick पाहायला भेटतो आपल्याला पाठीमागे बघा, जबरदस्त मोठा oil rick आहे. आणि त्याच्या पुढे गेलात ना तुम्हाला अजून त्या साईडला तिकडे एक पाठीमागे एक oil rick आहे. हे आपल्या कोल्यांच्या मासेमारीचं जीवन आहे. तर तुम्ही बघितलात कशा पद्धतीने ना हे oil rick असेल, मोठमोठ्या शिप असतील, आपल्याला मासेमारीला येताना ना प्रत्येकाचे मोठमोठे असे सामने करायला लागतात मासेमारी करत असताना. आता सध्या तरी ना आपण इकडे बघा, इकडे पाखे ओढायला घेतलेले आहेत. आपल्याला ना सुरमई ना अजून एक आपल्याला कॅच आली आहे. आता आहे ना आपण सुरमई ना ती वरती घेणार, बघूया किती मोठी आहे की बारकी सुरमई आपल्याला समजेल आता. ते पाका ओढतात आहेत, पाकाला बघूया किती मोठी सुरमई आहे की बारकी सुरमई आपल्याला समजेलच. सुरमई लागली आहे, ह्या गलाला लागली सुरमई बघा, आहे चांगली सुरमई आहे, साईज बरी आहे. सुरमई बघा, सुरमई.
आणि बघा सुरमई आली आहे, साईज पण मस्त आहे की सुरमईची. आतमध्ये घेतो आता तुम्हाला दाखवतो साईज बघा, साईज बघा, साईज हे बघा सुरमई निक्कू भाईने घेतला आपल्या सुरमई बघा. आणि याच्यामध्ये ना बर्फा दाखल आहे आणि बर्फामध्ये आपण आतमध्ये पेटीमध्ये ना सुरमई मारल्या अर्ध्या, आणि ही पण सुरमई ना आता आपण काढणार आहोत आणि थोड्या वेळानंतर परत बर्फामध्ये मारणार आहोत. आणि आता आहे ना पाके टाकायला सुरुवात केली परत एकदा, आणि बघूया आपल्याला लवकर सुरमई कॅच होते का आता परत एकदा. हे बघ पाके टाकल्याच्या नंतर ना आपल्याला एका मिनिटातच नाही दोन पाक्याला दोन हे लागले ते सुरमई लागले आहेत, तर दोन आहेत ना दोन सुरमई लागल्यात आपल्याला, दोन पाक्याला दोन सुरमई लागल्यात आहेत. ह्या एक पाक्याला लागली आणि त्या एक पाक्याला लागली आहे. ही बघ सुरमई बघा, सुरमई बघ, ही मोठी साईजची सुरमई आहे. ही बघ सुरमई बघ, ही बघा सुरमई बघा, जबरदस्त मोठी सुरमई आली. ही पहिली सुरमई आपल्याला भेटली आहे आणि त्या साईडला ना दुसरी सुरमई झाली आपल्या काशा आम्हाला कॅच झाली आहे. ही पण बघा आपण मोठी सुरमई आहे काय, हा ही पण साईज मस्त आहे ती पण. ही बघ सुरमई, सुरमई साईज मस्त आहे, जबरदस्त साईज आहे बघा, मोठी सुरमई, दोन्ही पण तसल्याच मोठ्या सुरमई आहेत. ती बघा इकडे एक अजून एक सुरमई आपल्याला कॅच झाली, टाक आतमध्ये. ही बघा पीस बघा, पीस सुरमई जबरदस्त साईज आहे बघा सुरमई. आज सुरमईची आपल्याला लॉटरी लागलेली आहे मित्रांनो, बघा कसली जबरदस्त सुरमई आहेत, मोठ्या मोठ्या साईजच्या सुरमई. आता या पण आपण फ्रीजरमध्ये टाकणार आहोत आतमध्ये, आणि मोठ्या मोठ्या सुरमई लागतात आहेत. हे बघा एक गल काढून घेतो आता आपण. तर चला आता ना या सुरमई सोडून घेणार आहोत आपण आणि पाठीमागे आता पाक्या टाकायला घेणार आहोत आपण. आता हे सुरमई आपल्याला एक सुरमई काढली आपण, ही दुसरी सुरमई काढतो आता. तर चला पाठीमागे आता पाक्या टाकून घेऊया आपण. आपण सुरमई fishing करतो इकडे त्या साईडला, आणि मोठी शिप बघा, आपण शिपच्या बाजूवरून जाणार आहोत fishing करत करत, कारण शिपच्या बाजूबाजूला पण मावरा चांगला असतो. बघा किती शिप मोठी आहे, तुम्हाला दाखवतो किती मोठी शिप आहे ती. शिपच्या बाजूला त्यांचा रडार वगैरे आतवरती चालूच असतं इकडे रडार वगैरे. मोठी शिप आहे आणि आपण आलो शिपच्या बाजूला. बघू शकता तुम्ही किती मोठी शिप आहे आपल्या बाजूला,
त्यांच्या बोटीवर तो आता काय फरकच नाही.
एकदम मोठी अशी शिप आपल्याला पाहायला मिळते बाजूला. आणि कसं असतं माहिती आहे, जर आपण यांच्या रडारमधून गेलो ना तर आपले ना जे आपले हे असतात ना पाके, म्हणजे कुठली जाली असेल किंवा काय असेल ती त्यांच्या पॉईंटवरनच चालणार ते.
लगेच काय झाला
मोठी शिप आहे एकदम.
बघ असली मोठी शिप आहे, एकदम बाजूने चाललो. आणि बघा इकडे आपला पाका पण टाकलेला आहे त्यांच्या पॉईंटवरनाच. आणि इकडे पाण्याची लेवल पण तुम्हाला पाहायला मिळते. बघा इकडे पाण्याची लेवल, असली मोठी शिप आहे, मोठी शिप. आणि या शिपचं वैशिष्ट्य म्हणजे कसं माहिती आहे, त्यांचे पॉईंट असतात पाण्यातले, त्या पॉईंटवरनच चालणार. जर समोर तुम्ही जर जाली वगैरे लावलेली असेल ना, ते जाली पण ती घेऊन जाणार ते. कारण का माहिती आहे, त्यांचे जे पॉईंट ते चुकवले तर आजूबाजूला कसं माहिती आहे, पाणी कधी जास्त असतं, कधी कमी असतं, कधी खडक पण येऊ शकतात, तर ते त्यांच्या पॉईंटनुसारच चालत राहतात. मग कसली मोठी शिप आहे, एकदम खतरनाक. आणि तो नांगर टाकून आहे मला वाटतं, नांगर टाकून आम्हाला वाटतं रनिंगवर आहे, पण नांगर टाकलाय त्यांनी. ते बघा नांगर टाकलाय त्याने. कसली मोठी शिप आहे, कार्गो शिप, जबरदस्त अशी मोठी शिप आपल्याला पाहायला मिळाली इकडे. एक बघा शिप एकदम खतरनाक. तर चला आता शिपच्या बाजूकडनं गेलो आपण आणि इकडे पाके टाकलेलेच आहेत. बघूया आपल्याला लवकर कॅचिंग करतोय का आपल्याला समजेल आता मासा. आणि मोठी शिप होती एकदम, एकदम पूर्ण जवळून गेलो आपण आहे. आणि बघूया आता इकडे पाका घेतला आपण आहे हातामध्ये आणि बघूया आपल्याला काय सुरमई वगैरे कॅचिंग करतोय काय. आणि एक शिपचं कुठलंही शिप असू दे, शिपचं वैशिष्ट्य आहे की त्यांचे ते पॉईंट असतात ना, ज्या रडारवर चालतात ना, त्या रडारच्या माध्यमातूनच चालत राहतात लोकेशनवरती. तर प्रत्येक शिपचे वेगवेगळे पॉईंट असतात, त्या पॉईंटवर त्यांना चालायला लागतं. बघा, अजून आहे ना आपल्याला एक सुरमई आहे ना कॅच झाली आहे. परत आपला सुदर्शन मामा आहे ना, ते काशा मामा, त्याला सुरमई लागली आहे. बघूया साईज बघूया आपण काय सुरमईची आहे त्यात, बघूया समजेल आपल्याला. आणि या साईडून बोटीने पण बघ असला नेट मारलाय आहे, एक नंबर जबरदस्त असा नेट मारलाय या साईडून. आणि या साईडून ना तुम्ही बघताय आपण सुरमई किती मोठी सुरमई आहे आता आपल्याला समजेलच. तेव्हा सुरमई आली आता या साईडला इकडे, बघूया मोठी आहे का बारकी आहे ती समजेल आपल्याला सुरमई. ही बघा सुरमई बघा, मस्त आहे साईज, मस्त आहे सुरमईची. ती बघा सुरमई आली आहे, बघा सुरमईची साईज बघा एक नंबर. आणि जसं जसं सुरमई आपण सोडवतो ना तशा तशा सुरमई पेटीमध्ये टाकतोय. इथे फ्रीजर आहे, फ्रीजरमध्ये जसे आता मागाशी आपण 4 सुरमई 4 आतमध्ये टाकल्यात. तर तुम्हाला मी शेवटला दाखवणार आहे आपल्याला सुरमई टोटली किती मिळाले ते एकूण दिवसामध्ये संपूर्ण. तर आता आहे ना सुरमई आपण बघितली, सुरमई अजून एक आपल्याला लागली मस्त आहे की. आणि आता आहे ना आपण अजून पाके टाकायला सुरुवात करणार आहोत. इकडे सुरमईचा हुक काढतात आहेत, म्हणजे गळ असतो ना तो काढतात आहे हुकाने. तर चला पाठीमागे आपण आहे ना अजून पाके टाकूया आणि बघूया आपल्याला किती सुरमई अजून कॅच होत आहेत ते आणि कोणाला कॅच होत आहेत ते. बोटी बघा किती चालल्या नेटच्या. आणि आपण इकडे या साईडला काय नेट वडून झालाय आहे.
हे नेटची बोट आहे, नेटची बोट, नेटची बोट नेट मारलेला. ही असते आमच्या कोळी लोकांची लाईफ, भरपूर हार्ड वर्क असतो. इथे बघा त्या बोटीमध्ये बघा सुरमई, बघा सुरमई. तेव्हा त्यांना सुरमईला नेट मारलेला, त्याच्या हातात बघा किती मोठमोठे सुरमई आहेत, मोठ्या मोठ्या साईजचे. बघा तिकडनं पण सुरमई घेतले ते बघा, मोठी सुरमई होती. koliraja yash, koliraja yash. हा तेव्हा मोठी सुरमई इकडे दाखव, इकडे दाखव ना. हे बघा सुरमई, बघा सुरमई, कसली मोठे मोठे सुरमई आले आहेत. नेट मारलेला सुरमईसाठी आणि पूर्ण नेट ओढून झाला या साईडून. तेव्हा त्या साईडला तिकडे बघा सुरमई बघा किती आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असाल, ही आपल्या कोल्यांची असते lifestyle. आणि प्रत्येक इथं कसं माहिती आहे, नेटवरती ना, नेटवरती मच्छी भेटेल की नाही काय सांगू शकत नाही, कारण का एक सुरमई असते ते एक सुरमईवरती आपल्याला नेट मारायला लागतो आणि एक नेट मारल्याच्या नंतर त्याच्यामध्ये किती येतील सुरमईमध्ये सांगू शकत नाही. आले तर लॉट पण, नाही तर मग काय पण नाहीत कधी कधी. तरी बाई ही आपल्या कोल्यांची lifestyle आहे, पूर्ण नेट ओढून झालं आहे. हे बघा किती बोटी आहेत बघा बाहेर या रिक जवळ, त्या साईडला तिथे रिक आहे आणि बोटी बघा किती आहेत. पूर्ण बोटीने नाही करून ते तरी पण 2,000 ते 3,000 पेक्षा जास्त बोटी आहे तिकडे. तिकडे पण बोट आहे, नेटची बोट आहे आणि सगळ्या नेटच्या बोटी आहेत. आणि ही डिंगी असते, नेट मारताना ही डिंगी यूज करतात. आपले तुम्हाला दाखवीन काहीतरी नेटची मी व्हिडिओ काढताना कशा पद्धतीने नेट मारला जातो तो. तर मित्रांनो आपण सुरमई मासेमारी केली. हे बघा सुरमई बघा किती मोठे आहेत. आणि आता संध्याकाळ झाली आणि साईडून एक मोठी कार्गो शिप चालली, तुम्हाला पाठीमागे दिसत असेल तिकडे मोठी अशी ना कार्गो शिप चालली तिकडनं. आणि तुम्ही बघताय आपण आज सुरमई मासेमारी केली आणि सुरमई बघा आपल्याला किती मोठे मोठे दाखवते. ही बघा कसली मोठी सुरमई भेटली आपल्याला, 15 किलोच्या पण सुरमई आपल्याला भेटला. ते बघा मोठ्या मोठ्या साईजच्या सर्व सुरमई भेटल्यात आपल्याला. तर या फ्रीजच्या खानामध्ये ठेवले आहे. आणि मित्रांनो तुम्हाला आज दाखवलं, आज आहे ना आपण मासेमारीचा तर काय खतरनाक अनुभव असतो हे तुम्हाला दाखवला. कारण खोल समुद्रात मासेमारी करताना भरपूर कठीण आहे. तर आपल्याला जहाज, कार्गो शिप, अजून आपण oil rick वर जातो, मोठमोठ्या बोटी असतात, त्या बोटी पण आपल्याला कधी कधी म्हणजे जालं वगैरे तोडू शकतात. मोठं जहाज असतात ना, जहाजाच्यामध्ये पण आपल्या जाळ्यांची नुकसान होऊ शकते. तर तुम्हाला आजचा एक्सपिरियन्स दाखवला मासेमारी किती धोकादायक आहे ती, आणि मासेमारी करताना भरपूर नुकसान देखील आपल्याला सहन करायला लागतं. तर आज मासेमारी करत असताना तुम्हाला दाखवलं कार्गो शिप वगैरे कशा असतात, oil rick कशा पद्धतीने oil rick वरनं तेल काढतात, ते तुम्हाला थोडक्यात दाखवलं कसं असतं ते. आणि काही 2-3 क्लिप आहेत ना मी तुम्हाला दाखवणार आहे. सुरमई मासेमारी आहे ना कशा पद्धतीने केली ना ते 2-3 क्लिप पण तुम्हाला दाखवले त्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ, व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.